Datta या देवतेची निर्मिती आहे ना, हा अतिशय म्हणजे क्या बात आहे असा प्रकारे आपल्या हिंदू विचारधारेचा, सनातन विचारधारेचा आपण कायम ट्रिनिटी म्हणजे त्रिगुणावर जगत आलोय.
हां. बरं. ओके.
म्हणजे Datta किंवा ऑकल्ट म्हणू किंवा आपण अध्यात्माकडे याच्या आधी ॲज अ मेडिसिन सायन्स म्हणू पाहिजे, मेडिकल आपण बनलो कशाचे तर एक्टोडम, एंडोडम, मिझोडम, तीन डर्म लेयर्स असतात, जर्म लेयर्स, त्यातून आपण बनलोय, एक्टो, एंडो, मेझो.
हं, हं. बरं. बरं.
सायकोलॉजी लोक काय म्हणतात, id, ego, super ego.
Okay.
आयुर्वेदवाले काय म्हणतात, प्रवृत्ती, कफवात, पित्त.
हो.
आध्यात्मिक म्हणतात राजस, तामस, सात्विक. तर कुठलीही गोष्ट व्यक्त जी होते ती तीन गुणांनीच अंकित आहे. आणि ठीक आहे, आता मंडळी तुमच्यासाठी पण की सोहम मनापासून करतोय, पण सोहम म्हणा, मी राहुल म्हणा, आमचं नका ऐकू, पण ज्ञानेश्वर माऊलींची ज्ञानेश्वरी जी आहे त्यातला अठरावा अध्याय जो आहे त्याच्यात ओवी आहे अरे ही की जे दिसतं दृश्य जगत ते तीन गुणांनीच अंकित केलंय.
बरं. हं, हं. बरं. ओके.
हा, म्हणजे जे दिसतं हे तीन गुणांच्या आतच असतं, ते दिसत नाही ते पलीकडचा मुद्दा आहे, तिथे अध्यात्म येतं.
हं. बरं.
ओके, त्याच्यामुळे होतं काय, जे दिसतं ते तीन गुणांनी युक्त आहे.
बरं.
आता हे एक लक्षात ठेव, लगेच मगाशी म्हणलेले एक अभंग आण गोरा कुंभारांचा की निर्गुणाचे भेटी आलो सगुणासंगे, मला तिथपर्यंत जायचंय पण काहीतरी पाहिजे ना रे, त्याच्यावर दिसत नाही.
हं, हं. करेक्ट. हं.
आणि मग ब्रह्मा विष्णू महेश हे तीन, अतिशय मी कॉमन मॅनच्या दृष्टीने म्हणजे त्या अँगलनी म्हणतोय, जसं मी पण दत्ताच्या प्रेमात पडलो की आ तीन गुण आहेत माझ्या धर्माचे, ब्रह्मा विष्णू महेश, हे एकत्र कुठे आणता येतील का, एकत्र येऊन लोकांना देता येईल का साधना मार्गासाठी, मग चला मग त्रिमूर्ती स्थापना होऊ शकते.
हं.